सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. श्री स्वामी समर्थ. Swamimay life Shital ह्या चॅनलवरती मी शीतल तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदरशा आणि छानशा व्हिडिओला मी सुरुवात करते. तर हा व्हिडिओ आहे हा प्रत्येक आईसाठी, प्रत्येक पत्नीसाठी आणि प्रत्येक पतीसाठी आहे, ज्याला की राग अनावर होत नाहीये किंवा जो खूपच रागीट आहे, खूपच तापट स्वभावाचा आहे, त्या प्रत्येकाने हा व्हिडिओ नक्की बघायचा आहे. आणि व्हिडिओच्या शेवटी लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरायचं नाहीये. तर चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून सोपी, साधी, सरळ सेवा तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल आणि नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळेल. Swamimay life Shital म्हणजे स्वामी माऊली तर आहेतच आपले. तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा स्वामी पूर्ण करो हीच मी आज स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तसंच बघा, काही वेळामध्ये धनलक्ष्मी कुंचनची सेवा आपल्या चॅनलवरती अपलोड झाली. खूप प्रभावी आणि कर्जमुक्त सेवा आहे. प्रत्येक ताईंनी केली, काही ताईंना चांगले रिझल्ट, अनुभव सुद्धा आलेले आहेत. प्रत्येक सेवा ही करण्यापेक्षा त्याच्यामध्ये सातत्य असायला पाहिजे, नाही तर तुम्ही एका शुक्रवारी केली, पुढच्या केलीच नाही असं नाही. सेवेचा जोपर्यंत फरक आणि फळ मिळत नाही तोपर्यंत ती सेवा कंटिन्यू चालू ठेवायची आणि त्याच्यामधून फरक आणि फळ मिळाल्यानंतर सुद्धा ती कायमस्वरूपी करायची, कारण आपल्या चांगल्या आयुष्यासाठी आणि चांगल्या इच्छांसाठी किंवा चांगल्या आरोग्यासाठी ह्या सेवा कधी पण चांगल्या असतात. तर बघा, अशाच एका सुंदरशा व्हिडिओसोबत आपण भेटलेलो आहे. तर खूप ताई म्हणतात, म्हणजे खूप ताईंचे असे मेसेज असतात की ताई आमचे जे मिस्टर आहेत, जे पती आहेत, ते खूप तापट आणि रागीट स्वभावाचे आहेत. काही दादा म्हणतात की माझ्या पत्नीला खूप लवकर राग येतो. काही ताईचं असं मत आहे की माझा जो मुलगा आहे तो खूपच रागराग करतो. तर मग ह्याच्यासाठी स्वामींची काही सेवा आहे का, दत्तगुरूंची, असं भरपूर काही प्रश्न, खूप कमेंट असतात. तर बघा, तुमच्या जर पतीला, तुमच्या जर बायकोला, तुमच्या जर मुलाला खूपच राग येत असेल किंवा सतत त्यांचं डोकं गरम असतं, चिडचिडेपणा जास्त असतो आणि छोटी छोटी गोष्ट सुद्धा ती मोठी करून आरडाओरडा करून ती बोलत असतात किंवा एखाद्या क्षुल्लकशा किंवा एखाद्या छोट्याशा गोष्टीवरून सुद्धा त्यांचं डोकं गरम होतं किंवा त्यांना खूप लवकर राग येतो, तर अशा वेळी त्यांचा राग कंट्रोलमध्ये कसा आणायचा? किंवा असं सुद्धा मी काही काही पुरुष वर्ग किंवा बघितलेलं आहे, काही काही ताई असं म्हणतात की ताई भाजीत जर मीठ कमी पडलं तरी सुद्धा माझे मिस्टर ताट फेकून देतात डायरेक्ट, किंवा छोट्या छोट्या गोष्टीवरून नाही का घरातल्या सामानाची आदळआपट करतात. मग ताई एवढा राग त्यांना आहे तर मग ह्या रागासाठी काय करावं किंवा ह्या राग कसा कंट्रोलमध्ये येईल? तर तुम्हा सर्वांना एकच करायचं. तर बघा, तुमच्याकडे जर चंदन असेल किंवा असा अष्टगंध असेल किंवा स्वामीगंध, आपल्याकडे अष्टगंध मिळतो फक्त 80 रुपयेमध्ये आणि स्वामीगंध 130 रुपयाला आहे. त्याच्यामध्ये चंदन पण आहे, ह्याच्यामध्ये केशर अष्टगंध हा आहे, चंदनचा हा सुद्धा आहे. तर तुम्हाला काय करायचंय, हा जो गंध आहे हा गंध रात्री तुम्हाला कच्च्या दुधामध्ये, जसं की कच्चं दूध असतं ना, त्या कच्च्या दुधामध्ये थोडासा हा गंध टाकायचा आहे किंवा हा अष्टगंध किंवा स्वामीगंध किंवा चंदन जे तुमच्या घरी अवेलेबल आहे, त्याचं असं म्हणणार नाही की आमच्याकडून घ्या, नसेल तर तुम्ही हे ऑर्डर करू शकता स्वामी मूर्ती आर्टमधनं.
तर तुम्हाला असा एक गंध घ्यायचा आहे आणि त्या गंधामध्ये थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे आणि त्याच्यामध्ये 2 केशरच्या काड्या टाकायच्या आहेत. आणि गंध म्हणजे काय, जो आपला मध्यबिंदू असतो तिथं तो गंध लावायचा. त्याने कसं आहे, आपली जी एनर्जी किंवा आपला जो राग असतो ते कंट्रोल करायचं काम हा मध्यबिंदू करतो. त्यामुळे बरोबर मध्यभागी म्हणजे स्त्री असो, पुरुष असो किंवा लहान मुलं असो, ज्यांना राग आवरत नाही किंवा ज्यांचा राग जास्त आहे त्यांनी तो इथं मध्यबिंदूच्या मध्यभागी लावायचा आहे. तसंच बघा, तो लावल्यानंतर आपला राग कंट्रोल होतो किंवा आपलं जे डोकं आहे ते एकदम शांत आणि थंड होण्यासाठी मदत होती. तसंच बघा, बऱ्याचशाच अशा गोष्टी असतात की सेवा केल्याने काय फरक पडतो किंवा काय फळ मिळतो असं सुद्धा बरेच म्हणतात, म्हणजे बराच काही वर्ग आहे. कारण सेवाच्या विश्वास असायला पाहिजे. तुम्ही जेव्हा एखादी गोष्ट करता त्याच्यावरती तुमचा पूर्ण विश्वास असायला पाहिजे. तर तुम्ही ही सेवा रात्री भिजत घालून सकाळी तो लावायचा आहे आणि आंघोळ केली की सगळ्यात अगोदर तो गंध लावायचा आहे आपल्या गुरुचं नाव घेऊन. जसं की मी म्हणणार, श्री स्वामी समर्थ महाराज, मला आज कोणावरती मी चिडचिड करणार नाही, कोणाचाही रागराग करणार नाही, गुरुच्या नावाने तो गंध लावायचा आहे किंवा दत्तगुरु म्हणजे तुमचे गुरु आहेत त्यांच्या नावाने लावायचा आहे. तसंच बघा, आपल्या डोक्याचं सगळं डोकं आपलं थंड होतं आणि आपला राग सगळा हा मध्यबिंदू कंट्रोल करण्याचं काम करतो. तर गंधाला खूप महत्त्व आहे. तसंच बाईच्या कुंकवाला किंवा बाईच्या टिकलीला सुद्धा तेवढंच महत्त्व आहे, कारण ते सुद्धा आपलं संरक्षण करतं, आपली सुंदरता वाढवतं किंवा आपल्याला निगेटिव्हिटीपासून दूर ठेवतं. त्यामुळं जर स्त्रिया असतील तर त्यांनी कुंकू आवर्जून लावायचं आंघोळ केली की सर्वप्रथम. तसंच बघा, त्यांना कुठल्या कामात यश येत नसेल किंवा त्यांचा बिझनेस आहे, व्यवसाय आहे, नोकरी आहे किंवा खूप काही त्रास होतो, तर अशाने काय करायचं तर त्यांनी सुद्धा सेम उपाय करायचे, फक्त गंधाच्या ऐवजी हळद. म्हणजे तुमचे जर कामं अडलेली होत नसतील किंवा खूप काही त्रास असेल तर जसं गंध आपण ॲड करतो त्याच्याऐवजी तुम्हाला हळद ॲड करायची दुधामध्ये आणि सेम केसरच्या 2 काड्या दुधामध्ये हळद ॲड करायची आणि ती आपल्याला मध्यबिंदूला लावायची. आपण शुभ कामाला किंवा एखाद्या शुभ कार्याला चाललो, जसं की जॉब इंटरव्ह्यू असेल किंवा आपल्याला कुठेतरी चांगल्या मीटिंगसाठी जायचं असेल किंवा एखादं प्रपोजल सक्सेसफुल व्हावं असं वाटत असेल तर चांगल्या गोष्टीसाठी तुम्ही हा चांगला उपाय करा. तुमचा अनुभव कमेंटच्या माध्यमातून माझ्याशी नक्की शेअर करा. पण हा उपाय एक दिवस नाही करायचा, हा उपाय कंटिन्यू 40 दिवस करायचा आहे. कारण सकारात्मकता खूप आपल्यामध्ये येते. जे आपण हे उपाय करतो त्याच्यामध्ये खूप मोठी पॉवर, शक्ती आणि सकारात्मकता असते. असा उपाय हा प्रत्येकाने करायचा आहे. तसंच बघा, आपल्याकडे केशरही मिळतं, आपल्याकडे अष्टगंधही आहे, आपल्याकडे स्वामीगंध सुद्धा मिळतो. म्हणजे आपल्याकडे जे जे पूजेचं साहित्य आहे ते सगळं तुम्हाला घरपोच मिळतं. तुम्हाला हवं असल्यास खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर आहे, त्याच्यावरती तुम्ही ऑर्डर करू शकता. तसंच बेंबीमध्ये थोडंसं तेल घ्यायचं आहे तुम्हाला, म्हणजे तुम्हाला तेल ह्याचं घ्यायचं आहे, तिळाचं तेल घ्यायचं आहे आणि त्या तेलामध्ये थोडीशी हळद भिजत घालून आपल्या रोज रात्री बेंबीला लावायची आहे प्रत्येकाने. हे कशासाठी करायचं तर प्रत्येक काम आपलं यशस्वी होण्यासाठी किंवा प्रत्येक कामामध्ये यश मिळण्यासाठी किंवा आपली व्यापारवृद्धी व्यवसायामध्ये वाढ होण्यासाठी. म्हणजे जे काही छोटे छोटे उपाय आहेत हे स्वतः आम्ही केलेले आहेत आणि त्याच्यामधूनच आम्ही तुमच्यापर्यंत हे मार्गदर्शन पोहोचवण्याचं काम करतोय. कारण कसं असतं, ह्या जगामध्ये खूप काही गोष्टी आपण वाईट करतो, वाईट शिकतो, त्याच्यापेक्षा काहीतरी चांगलं करू. एक उपाय काही खूप मोठा नाही आहे किंवा खूप काही मोठा खर्चिक नसतो, पण हे काही छोटे छोटे उपाय असतात ते तुम्ही करायलाच पाहिजेत आणि ह्याच्यामधून तुम्ही स्वतः अनुभव सांगाल की अनुभव येतो की नाही. तर बघा, तुम्हाला जर खूप भीती वाटते, नकारात्मकता मनामध्ये भरली आहे किंवा खूप त्रास होतोय किंवा आपलं जे मन आहे ते अस्तव्यस्त होतं किंवा असं नेहमी उदास होतं, नेहमी असं नाही का आपल्याला वाटतं की काहीतरी आहे, मला चांगलंच वाटत नाहीये, मला फ्रेशच वाटत नाहीये, तर अशा वेळी सुद्धा बऱ्याच टाइम काही काही सेवा करायची का? तर जसं सांगितलंय, पॉझिटिव्ह राहायचं. सकाळी उठलं की पहिली आंघोळ करायची, पहिलं कुंकू लावायचं किंवा हळद केशर दुधामध्ये मिक्स करून तो लावायचा टीका किंवा चंदन टीका लावायचा. छानपैकी उठल्या उठल्या सकाळी देवाला धूपदीप लावायचा, घरामध्ये छानपैकी देवाचा अभिषेक करायचा, पूजा करायची. तुमचा दिवस कसा जातो मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. खूप काही सेवा करण्यापेक्षा आपल्या ज्या आयुष्यामध्ये दैनंदिन जीवनामध्ये आपण जे काही डेली रुटीन असतं त्याच्यामध्ये थोडा थोडासा चेंज करत जायचं. जसं की काही काही वेळेस काय होतं की आपण धावपळीमध्ये बिना आंघोळचा स्वयंपाक करतो, बिना आंघोळीचा चहा करतो, बिना आंघोळीचा चहा घेतो, बिना आंघोळीचा नाश्ता करतो. मग काय होतं, रात्रीची जी नकारात्मकता असते आपल्यामध्ये, अशुद्धपणा, तो पूर्ण दिवसभर आपल्यावर त्याचा इफेक्ट करत असतो. त्यामुळे तुम्ही जे करताय ते प्रसन्न मनाने करा. सर्वप्रथम आंघोळ करायची, असं तुम्ही उपाय करून बघा एक 10 दिवस, तुम्ही मला स्वतः सांगा अनुभव. सगळ्यात अगोदर आंघोळ करायची, छान वस्त्र घालायची, छान गंध, चंदन टीका, कुंकू मस्त लावायचं, आपल्या गुरुंना नमस्कार करायचा, छानपैकी गुरुचा आपला चेहरा सगळ्यात अगोदर उठल्या उठल्या बघायचं, कोणाचंही तोंड बघायचं नाही, आपल्या गुरुचं अगोदर तोंड बघायचं, त्याच्यानंतर आपल्या मुलांचं, नवऱ्याचं तोंड बघायचं आणि छानपैकी प्रार्थना करून दिवसाची सुरुवात करायची. म्हणजे स्वच्छ होऊन बरं का, म्हणजे बिना आंघोळीचं नाही. तसंच तुम्ही अशी सुरुवात करा, छान स्वतः चहा बनवा, देवाला सुद्धा चहा द्या, तुम्ही स्वतः चहा घ्या आणि त्या पॉझिटिव्हिटीने दिवसभर तुम्ही काम करा. तुमच्या आयुष्यामध्ये यश आल्याशिवाय राहणार नाही. जे काम करता त्याच्यामध्ये नक्की 100% तुम्हाला प्रगती किंवा तुम्हाला यश मिळेल. कारण आपला दिवस आहे तो आपण सकारात्मकतेने आणि नवीन पॉझिटिव्हिटीने दिवसाची सुरुवात करायची आहे. तसंच घरामध्ये छोटासा का होईना 2 वड्या भीमसेन कापूर आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. पूर्ण घरामध्ये मेन एंट्रन्सपासून बेडरूम, हॉल, किचन सगळीकडून फिरवून आणायचे आणि देवासमोर ठेवायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही पूजा वगैरे करू शकता, पण नकारात्मकता बाहेर जाण्यासाठी ह्या छोटी छोटी सेवा करा. तुम्ही सुद्धा तुमच्या आयुष्याचं कल्याण करा. कारण खूप काही तुम्हाला करायची गरज नाहीये, खूप काही पैसे खर्च करायची गरज नाहीये. जे काही आपलं रोजचं नित्य आपलं काही दैनंदिन जीवन आहे किंवा रोजचा जो काही दिवस आहे त्याच्यामध्ये थोडाफार बदल करा, थोडेफार चेंजेस करा, थोड्याफार चांगल्या गोष्टी करा आणि तुम्ही बघा तुमचं आयुष्य 40 दिवसांनी 100% मधलं 40% तरी त्याच्यामध्ये ग्रो आणि प्रगती झालेली असेल. कारण हे स्वतःचे अनुभव आहेत. कारण कसं असतं की दिवसाची सुरुवात ही प्रसन्न, फ्रेश आणि चांगल्या माइंडनं करायची आणि मनामध्ये चांगले विचार सकारात्मक आणायचे की हे आज होणार आहे, हे मला आज करायचं आहे आणि हे आज झालेलं आहे, म्हणजे पूर्ण सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत असं म्हणायचं.
नाही नाही होणार, होईल का नाही असं नाही. पूर्ण पॉझिटिव्ह माइंड करायचं आपलं, पूर्ण फ्रेश माइंड करायचं आणि त्या फ्रेश माइंडनं दिवसाला सुरुवात करायची आणि चांगल्या कामाला आपण सुरुवात करायची. तर असं प्रत्येकाने करा. तुम्हाला सुद्धा तुमच्या ज्या आयुष्यामध्ये जे अडचणी आहेत, जे प्रश्न आहेत, त्याचं तुम्हाला नक्की सोल्युशन किंवा त्याचा नक्की तुम्हाला मार्ग ह्याच्यामधून सापडेल. तसंच गुरूंची सेवा खूप महत्त्वाची आहे. आयुष्यामध्ये गुरु असणं खूप महत्त्वाचं आहे. तुमचा कोणी गुरु नसेल तर लवकरात लवकर गुरु करा. स्वामी माऊली करा, दत्तगुरु करा, आई महालक्ष्मी, म्हणजे गुरु कोणताही असो पण मार्ग दाखवण्यासाठी योग्य गुरुचं असणं आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचं असते. तर ही अशी साधी सोपी छोटीशी सेवा आहे, प्रत्येकाने करा. आणि तुम्हाला जर पूजा साहित्य हवं असल्यास खाली दिलेलं आहे डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर आहे. स्वामी मूर्ती आर्ट, स्वामी मूर्ती, दत्तगुरु मूर्ती, सगळ्या देवीदेवतांच्या मूर्त्या, पूजा साहित्य, तसंच भरपूर काही आपल्याकडे प्रोडक्ट आहेत. नॅचरल अगरबत्ती, प्युअर गाईच्या तुपाचे दिवे आहेत आपल्याकडं. तसंच आपल्याकडे एक नवीन फ्लेवर आपण लॉन्च केलेला आहे, हिना तुपाचा दिवा. म्हणजे हिना फ्लेवर, हिना फ्रेग्रन्स त्याच्यामध्ये घालून आम्ही तो दिवा बनवलेला आहे. स्वामींना प्रिय आहे, तो सुद्धा तुम्ही आपल्या स्वामी मूर्ती आर्टमधून खरेदी करू शकता. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. सगळ्यांनी काळजी घ्या, छान छान राहा आणि प्रत्येकाने पॉझिटिव्ह राहा, सकारात्मक राहा आणि नवीन दिवसाची सुरुवात ही नवीन आशेने, नवीन उमेदीने आणि नवीन चांगल्या गोष्टीने करा, ही स्वामींचरणी प्रार्थना करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.